Nashik मध्ये सुद्धा शहरात आज शेवटचा प्रचाराचा हा दिवस असणार आहे. Nashik आणि दिंडोरी लोकसभेत आज 6 वाजता प्रचार संपणार आहे. तेव्हा आज कुठल्याही सभांचं आयोजन जरी नसलं तरी रॅली सर्व उमेदवार काढणार आहेत आणि आपला अखेरचं शक्ती प्रदर्शन या रॅलींच्या माध्यमातून करणार आहेत. रामकुंडावरून स्वामी शांतिगिरी महाराजांची रॅली काढून आपल्या भक्तजनांचं शक्ती प्रदर्शन करत Nashik शहरामध्ये ते निघणार आहेत.
शोभायात्रेला आलेल्या आहे का त्या?
तर अशा प्रकारे Nashik मधलं सुद्धा वातावरण, राजकीय वातावरण आज चांगलेच तापलेलं असणार आहे, कारण आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. संपूर्ण देशाचं लक्ष खरं तर Nashik च्या या मतदारसंघाकडे लागलेलं आहे. एक वेगळी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पारंपरिक लढतीबरोबरच स्वामी शांतिगिरी महाराज आहेत, त्यामुळे जाणून घेऊया काय नेमकं आज Nashik शहरातलं वातावरण असणार आहे.
ते शोभायात्रेला आलेल्या आहे का त्या?
जाऊया थेट योगेश खरे यांच्याकडे. योगेश, आज Nashik मध्ये सुद्धा प्रचाराची सांगता होणार आहे. सभांचं मोठ्या कुठलं आयोजन नसलं तरी रॅली निघणार असल्याचं कळतंय. काय नेमकं वातावरण सध्या Nashik शहरात?
ते शोभायात्रेला आलेल्या आहे का त्या?
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
बघू शकतो रामकुंड परिसर आहे की हा रामकुंड परिसर पूर्ण भगवा आपल्याला झालेला दिसून येतोय. या ठिकाणी संपूर्ण राज्यातून अनेक भाविक या ठिकाणी येत असतात आणि याच ठिकाणी आज स्वामी शांतिगिरी आपलं शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहेत. आज स्वामी शांतिगिरींकडून आपण जाणून घेऊया, काल गिरीश महाजन यांनी ते भाजपसोबतच असणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. बाबा, जी आज आपण रॅली काढतो ती कुठून कुठे असणार आहे आणि काय आपल्याला शेवटचा शक्ती प्रदर्शन करायचं?
तर प्रथमच बाबांनी सर्वांना जाहीर केलं आहे की आम्ही राजकारण शक्ती प्रदर्शन करीत नाही, आम्ही एक मॉडेल राजकारण कसं करावं याचं दर्शन करण्याचा प्रयत्न करीत असतो. त्या दृष्टिकोन आपल्याला पाहायला मिळेल प्रत्येकामध्ये बघा जे आवश्यक आहे विचार समाजाला, ते सर्व विचार आपल्याला या बोर्डामध्ये पाहायला मिळतील.
अच्छा, पण तुम्हाला गिरीश महाजन काल यांनी असं म्हटलंय की भाजपाला बाबा पाठिंबा देणार आहे, ते विजयी झाले तर आमच्या सोबतच आहेत. तुमचं काय म्हणणं आहे? तुमची चर्चा त्यांच्यासोबत झाली, काय म्हटलंय?
तर बघा, कोणताही पक्ष असो, मात्र बाबांनी पहिल्यापासून ठरवलं आहे की जे आमच्या विचाराचे असतील ते विचार निश्चित बघा आमच्याबरोबर आल्याशिवाय राहणार नाही. पण आजपर्यंत अनेक बघा पंथ असतील, संत असतील, महंत असतील किंवा इतर इतर संघटना असतील किंवा इतर इतर सर्व मंडळी असेल, ज्यांना आमचे विचार भावले ते आमच्याबरोबर आले आहेत. आणि बाजूविषयी सांगायची आवश्यकताच नाही, ते आमच्याच विचाराचे आहेत आणि ते आमच्या विचार असल्यामुळे ते आमच्याच बरोबर राहणार आहेत.
पण भाजपसोबत तुम्ही आहात का?
हां, आमच्याबरोबर भाजप, आम्ही भाजपसोबत नाही आहे.
तुमच्यासोबत भाजप आहे का? आज आपण बघितलं तर.
एकंदरीतच आजचं हे शक्ती प्रदर्शन जरी ते म्हणत नसले तरी सुद्धा मोठा त्यांच्या मागे समुदाय दिसतोय आणि अर्थातच अजूनही त्यांनी स्पष्ट दिलेलं नाहीये की आपण भाजप बरोबर आहोत की नाही. योगेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून Nashik मधल्या वातावरणाचा आढावा घेत राहू.